शेतकरी बंधूंनो नमस्कार. हे आपलं अद्रक पीक, ह्याला 57-58 दिवस झालेले आहेत. तर ह्याला भर पण एक झाली आहे. भर दिल्यानंतरनं बॅक्टेरिया सरासरी एक 15 एक दिवसाच्या अंतरास आपण देणं गरजेचं आहे. आमच्या ह्याला थोड्या बॅक्टेरिया एक 15-20 दिवसाच्या नंतरनं देतो आहे आपण. या बॅक्टेरिया देण्यामागचं काम, कार्य आणि त्याची सगळी माहिती आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वप्रथम आपला हा आलेचा प्लॉट आहे, तो तुम्हाला कसा दिसतोय बघा. तर आपण काय केलेलं आहे, NPKच्या बॅक्टेरिया पंपानं ड्रिंचिंग करत आहे. तर पंपानं ड्रिंचिंग करणं अतिशय गरजेचं आहे, कारण प्रत्येक बुडक्याला व्यवस्थित जातं आहे. आमच्याकडं मुसळधार अशा प्रकारे पाऊस असतो, त्या कारणाने आपण काय पाणी परत चालू सध्या केलेलं नाही. तर आपण ह्या NPK bacteria हे जे तिन्हीचं पण मिश्रण आहे, सेपरेट सेपरेट असलं तरी चालतं, आणि आपल्याला काही इथं अवेलेबल झालेलं नाही सेपरेट, त्याच्यामुळं आपण ही एकत्र NPKचं बॅक्टेरिया समूह हे आपण सोडत आहे. तर ह्या NPKच्या बॅक्टेरियामुळं आपल्या पिकाला जे पावसाळ्याच्या काळात कोंब थांबलेले असतात, ते कोंबसुद्धा परत सुरुवात होते यायला आणि वाढसुद्धा थांबलेली ती सुद्धा वाढ वाढते. आणि आपल्या जमिनीमध्ये असणारे खतं ते अपडेट करण्यासाठी आपल्या या NPK बॅक्टेरियाची जी गरज आहे ती या बॅक्टेरियाच्या माध्यमातून पूर्ण खताचे अपडेट करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. अशा पद्धतीनं आपण पंपाच्या साहाय्यानं पुढचा नवजलची वरची टोपण काढून आपण ह्या बॅक्टेरिया अशा पद्धतीनं जर आपण सोडून दिल्या तर पावसाळ्याच्या टायमिंगला ह्या बॅक्टेरिया अतिशय चांगलं असं काम करतात. फुटव्यांची संख्या वाढवणे आहे, त्या फुटव्या डबल टिबल फुटवे होतात, कारण जमिनीत असलेले जे खतं आहेत ते आपल्या पिकाला ह्या पावसाच्या काळात मुळ्या उचलत नाहीत. त्या मुळ्या उचलत नसल्यामुळं आपले पीक कमजोर होण्यास सुरुवात होते आणि आल्याला ज्या मुळे आहेत एकदम त्या मुळ्या एकदम कमजोर झालेल्या असतात. त्या मुळ्यांनाही एक स्ट्रॉंग होण्यासाठी ह्या NPK बॅक्टेरियाची अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्याला उपयोग होतो. जर आपण अशा पद्धतीनं जर बॅक्टेरिया पूर्ण आल्याच्या काळात 4 वेळा जर वेगवेगळ्या पद्धतीनं जर वेगवेगळ्या स्टेपमध्ये जर सोडल्या तर याचा असा चांगला उपयोग होतो. जी दिलेली खतं आहे ती 100% आपल्या कुठल्याही पिकाला त्याची लागतात आणि आपलं कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त वाढण्यासाठी चांगला उपयोग होतो. आणि या अशा पावसाच्या क्षेत्रात जर टायमिंगला जर बॅक्टेरिया अशा पद्धतीनं जर सोडल्या तर झपाट्यानं ह्या बॅक्टेरियाची लाखात ज्या बॅक्टेरिया असतात ते करोडोमध्ये होऊन त्याचा चांगला असा उपयोग 10 ते 12 दिवसानंतरनं आपण आपल्या पिकाचं निरीक्षण केलं तर याचा पूर्ण असा उपयोग झालेला आपल्याला दिसतो. कारण आपल्याला ह्या काळात वॉटर सोल्युबल खतं पावसात देता येत नाहीत. आमच्याकडे जवळजवळ एक महिना झाला भरपूर असा पाऊस आहे आणि ह्या पावसात बाकी कुठले वॉटर सोल्युबल खतं वगैरे सोडता येत नाहीत. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, आज पाऊस थोडा कमी आहे त्याच्यामुळं आज ह्या बॅक्टेरिया सोडण्यासाठी आपण चालू केलेलं आहेत. ह्याच्यानंतरनं 1-2 दिवसानंतर मराठवाडा कृषी विद्यापीठाचं जे बायोमिक्स आहे हे आपण सोडणार आहे. त्याची व्हिडिओ आपल्याला येत्या काळात पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, म्हणजे येणारे सर्व माहिती इथून पुढची तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करत राहू.